हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Sadha Sudha. मित्रांनो, काही एपिसोड्सपूर्वी किंवा कदाचित लेटेस्ट एपिसोडमध्ये मी एक कथा ऐकवली होती. त्यानंतर माझ्या मित्रांनी, माझ्या संबंधितांनी, अनेकांनी मला कथांचा भडीमार सुरू केला. त्यातली एक कथा मला अतिशय समर्पक वाटली, आत्ताच्या काळाला योग्य वाटली. किंबहुना त्या कथेचा नायक हा आपल्याला आजूबाजूला कुठेतरी दिसत असेल किंवा कदाचित आपणही असू. आपण ज्या प्रसंगामध्ये हा नायक जातोय त्या प्रसंगांमध्ये किंवा त्याच्यासारख्या साधर्म्य असणाऱ्या प्रसंगांमध्ये कदाचित गेलेलो असू. आपलंही कदाचित असं झालेलं असेल असं मला वाटलं, म्हणून ही कथा तुमच्यासाठी. पुन्हा असं झालंय की ज्या मित्रांनी मला ही कथा पाठवलेली आहे त्या कथेचा लेखकच लिहिलेला नाही आहे. त्या लेखकाला विनम्र अभिवादन मनापासून. नो डाऊट त्याच्यात काही थोडेफार चेंजेस केलेत, मला वाटलं तिथे काही विचार मांडलेत, पण जर काही तुम्हाला कथा आवडली तर ते संपूर्ण श्रेय त्या लेखकाचं. कदाचित असं होईल की कथा वाचल्यानंतर मी पुढे काही बोलू शकणार नाही. त्यामुळे मी पुन्हा सांगतो, आवाहन करतो, तुम्हाला अशा पद्धतीच्या कथा जर ऐकायच्या असतील किंवा मी वाचावे अशा वाटत असतील तर जरूर माझ्याकडे पाठवा. हा माझा नंबर आहेच आहे तुमच्याकडे, नसेल तर तो चॅनलच्या लिंकला आहेच आहे. पण जरूर आपण अशा कथांचं वाचन करणार आहोत आणि चिंतन करणार आहोत. माझ्यासाठी सुद्धा तो एक रिव्हिजनचा किंवा चिंतनाचा भाग होऊ शकतो. पाहत राहा तुमचंच आवडतं चॅनल आणि शेअर करत राहा. सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका, कारण काही लोकांनी सबस्क्राईब केलेलं दिसत नाही आहे. बघतायत खूप जणं, भरभरून प्रतिसाद देत आहेत. मला खूप आनंद होतो आणि मी शतशः ऋणी आहे तुम्हा सर्वांचा. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. या निमित्तानं एक कथा तुमच्यासाठी. आज 3 महिने उलटून गेले आपलं मूल हरवून. पोलिसांकडे खेटे घालून कंटाळलो. त्यांना काय पडले म्हणा. एका मतिमंद मुलाला शोधणं वेळ वायाच घालवणं आहे जणू. सोशल मीडियावर फोटो टाकूनही 2.5 महिन्यांचा काळ लोटलेला. लोकांनाही त्याचं अप्रूप नसावं. चांगलं नॉर्मल मूल असतं ना तर कदाचित मेसेज फॉरवर्डही केले असते, पण या बाबतीत म्हणतील बरं झालं.
अशा विचारांनी डॉक्टरांच्या डोळ्यात पाणी येत होतं. डॉक्टर ठाकूर MD होते. एका मोठ्या हॉस्पिटलचे सेक्रेटरी होते ते. त्या हॉस्पिटलतर्फे दरवर्षी 10-12 डॉक्टर्स आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांसाठी पाठवले जात असत आणि एक ॲम्ब्युलन्सही. डॉक्टर ठाकूरांचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. त्यात बाळंतपणात पत्नी गेल्यानंतर आणि मतिमंद पोर जन्माला आल्यानंतर तर सगळ्याच गोष्टींवरचा त्यांचा विश्वास उडालेला होता. वारी वगैरे तर त्यांना वेळेचा अपव्यय वाटे. कसला आलाय देवन बीव, हा समाज देवाचं इतकं करतो आणि वृत्ती मात्र बदलत नाही. आपला मुलगा समाजाने चेष्टेची गोष्ट केलेली आहे. त्याला कोणी जवळ घेत नाही, त्याला कोणी माया लावत नाही. काहींना तर स्पर्श करणं देखील पाप वाटतं. नजर बदलते अशा मुलांकडे बघताना. डॉक्टरांचे विचार अशाच तऱ्हेचेच राहिलेले होते. वारीत पाठवलेल्या डॉक्टर्सची टीम पाहणी करण्यासाठी हॉस्पिटलतर्फे ह्या वर्षी ठाकूरांना सांगण्यात आलं. साहजिकच त्यांनी ते टाळलं, परंतु जाऊन लगेच परता या विनंतीमुळे त्यांनी जायचं ठरवलं. आता गंमत अशी होती की मुलाला घरी ठेवणं हे त्यांना जड झालं. मग जड का झालं तर त्या केअरटेकरसुद्धा 2 दिवस येणार नव्हत्या. एक दिवसाचाच प्रश्न होता म्हणून ते त्याला सोबत घेऊन निघाले. वारीत गेले आणि वारीत गेल्या गेल्या तो हात सोडून लांब धावत सुटला, खूप लांब गेला. आणि नंतर कळलं की कुठे गेला कळतच नाहीये. सगळं सगळं शोधून झालं, सगळ्यांनी शोधलं, अगदी पोलिसांनीही शोधलं, पण तो काही सापडला नाही. त्यामुळं एकंदरच टिळे लावून माळा घालून विठ्ठल नाम घेणाऱ्यांना माझ्या मुलाशी काय देणं घेणं असा विचार अधिकच तीव्रतेने डॉक्टरांना आला. हे सगळं नाटक आहे, हे सगळं थोतांड आहे असं त्यांना वाटू लागलं. आणि एक दिवस त्यांना फोन आला. डॉक्टर नमस्कार, तुमचा मुलगा आमच्या गावी आहे. सोशल मीडियावर फोटो पाहिला आणि ओळख पटली, या न्यायला.
डॉक्टरांना आश्चर्यही वाटलं. तातडीने निघाले सुद्धा. नीरा नदीच्या पासून 20 किलोमीटर अंतरावर आतील बाजूला ते खेडगाव होतं. ज्यांना फोन केला तो वेशीवर येऊन थांबलेलाच होता. श्रीरंग त्याचं नाव. डॉक्टरांनी कार थांबवली, तो आत बसला. डॉक्टर अधीरतेनं त्याला विचारत राहिले. तोही मुलाबद्दल भरभरून सांगत राहिला, अगदी आश्वस्त करत राहिला. डॉक्टर, काळजी करू नका हो, तुमचं पोर सुरक्षित आहे. आमच्या गावाचे जे आबा पाटील आहेत ना, त्यांच्या घरी येतो. घरात पांडुरंगाचं देऊळ आहे, पण आबा म्हणतात मी देवळातच राहतो. भाव बघा. पण तुम्हाला खरं सांगू, तुमच्या पोरानं गावाला लय लळा लावलाय. वारीत तुमचं पोर पाहिलं आबांनी. सैरभैर झालं होतं बिचारं. सगळीकडे चौकशी केली, पण आईबापाचा काही ठाव लागला नाही. पोलिसातही कळवलं. मग आबांनी ठरवलं, मी काय आता या पोराला दुसऱ्या कोणाच्या स्वाधीन करायचो नाही. अशा लेकराची काळजी कोण घेणार? बरं, 3-4 वर्षाचं हे पोर, त्याला काय बी समजत नाही, कसं करायचं? हा पोरगा आईबाप सापडपर्यंत माझ्याकडंच बरा. आबांनी ठरवून घेतलं होतं. आबा पूर्वी वारीला जात. 40 वर्षाहूनही अधिक काळ ते वारीला गेल्याचं गावातली मंडळी सांगत. पण गेली 2 वर्ष ते वारीला जात नाहीयेत. ते नीरेला माऊलीच्या पादुकांना स्नान घालायला जातात आणि घरी येतात. नाही होतात अशा, वय झाले ना. पण माझा मुलगा बरा आहे ना? डॉक्टरांना फक्त हाच प्रश्न महत्त्वाचा वाटला. हो, श्रीरंग म्हणाला. तेवढ्यात कार आबांच्या दारापाशी आली. तिथे कीर्तनाचा कल्लोळ उठलेला होता. बरीच गर्दी होती. डॉक्टरांनी श्रीरंगाकडे पाहिलं. आज कार्तिकी एकादशी, इतकंच तो बोलला. डॉक्टरांनी कपाळालाच हात लावला. सुधारणार नाहीत माणसं. श्रीरंग त्यांच्या हाताला धरून गर्दीच्या आत गेला.
लांबूनच त्यानं बोट दाखवलं आणि जा भेटा त्याला असं म्हणलं. डॉक्टरांनी समोर पाहिलं. समोर आबा पाटील एकतारी घेऊन तल्लीन होऊन नाचत होते आणि त्यांचं पोर, त्याच्या कपाळी गंध, बुक्का, गळ्यात तुळशी माळ. पाहतच राहिले ते, कारण सर्व काही त्यांना झेपणारच नव्हतं. प्रत्येकजण त्याला एक एक करून आपल्या खांद्यावर घेऊन नाचत होता. अगदी आनंदाने नाचत होता. डॉक्टरांच्या मनात तरीही संमिश्र भाव उमटले. पोराला बघून आनंद तर झालाच होता, मात्र ही काय चेष्टा लावली आहे, त्याचं बुजगावणं केलं की काय यांनी, असंही त्यांना वाटून गेलं. पण पोराकडे लक्ष जाताच विचार जणू थिजलेच. तो अभंग म्हणत होता आणि तितक्यात बोला पुंडलिक वरदे हारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गजर झाला. त्यांनाही उच्चरवानं तो म्हणला. त्याच्या चेहऱ्यावर आनंद दुथडी भरून वाहत होता. इतका आनंद डॉक्टरांनी कधीही पाहिला नव्हता त्याच्या चेहऱ्यावर. नंतर त्याला एका स्टुलावर बसवलं गेलं. लोक पांडुरंगानंतर आबांच्या पायी पडत होते. कुणी त्या पोराला जवळ घेत होतं, कुणी त्याला कुरवाळत होतं. काही बायका तर त्याच्या कपाळाची पप्पी देखील घेत होत्या. डॉक्टरांच्या मनाचा डोह हिंदकाळत राहिला. आपल्या मुलाला आजवर कुणीच जवळ घेतलं नाही, उपेक्षेने पाहिले आजवर सगळ्यांनी, तिथे आज सगळेजण त्याला खांद्यावर घेऊन नाचतायत, जवळ घेतायत, माया लावतायत. डॉक्टर धावतच पोराकडे गेले. त्याला घट्ट मिठी मारली त्यांनी. लेकरूही बिलगलं बापाला. नंतर पुढे होऊन त्यांनी आबांना नमस्कार केला आणि सगळं काही सांगितलं. आबांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणाले, पांडुरंगाचीच कृपा आहे म्हणून आपली ही भेट झाली. खरंच तुम्ही याला घेऊन जाणार म्हणून वाईट वाटतंय, खूप वाईट वाटतंय. पण अगदी खरं सांगू, पांडुरंगानंच याची सेवा करायची संधी आम्हाला दिली.
खूप गुणी पोर आहे होय, काय सांगू आता. पण तुम्ही मगाशी जे म्हणालात की कुणी श्रीरंग नामक व्यक्तीनं तुम्हाला कळवलं, तो कुठे? डॉक्टर म्हणाले, हो अहो इथेच तर होतात की, आणि कारण त्यानंच मला इथवर आणले. त्यांनी आणि तिथल्या जमलेल्या सगळ्यांनी आजूबाजूला त्याला शोधलं, पण शोधूनही, खूप शोधूनही तो सापडला नाही. आबांनी हात जोडले, डोळे मिटले, अश्रूंना वाट करून दिली आणि म्हणाले, कसा सापडतोय तो पांडुरंगा? डॉक्टर, अहो पांडुरंगच होता तो, तसाच होतो, करून सवरून नामा निराळा. तुम्ही सांगताय ना, त्या नावाची व्यक्ती अख्ख्या गावातच नाही आहे. डॉक्टरांचा विश्वास बसेना. प्रचंड धक्का बसला होता त्यांना. त्यांनी मुलाकडे पाहिलं. तो हसत म्हणाला, तुका म्हणे आम्हा आहे भरवसा, विठ्ठल सरिसा चालता आहे. हे स्पष्ट शब्द ऐकून डॉक्टर कंपित झाले. अचंबित होऊन आबांकडं पाहिलं त्यांनी. आबा हसले. बरेच अभंग माझ्याकडून शिकलाय तो इतक्या दिवसात. तल्लीन झालेलं पाहिलंय मी त्याला. गुणी अहो पोरग. न राहून डॉक्टर अभावितपणे खाली वाकले आणि आबांच्या पायावर डोकं ठेवलं. डॉक्टरांच्या तोंडून एकच शब्द आला, अशक्य. डोळे भरभरून वाहू लागले. पूर्ण भान हरपलं. आपल्या मुलाला घट्ट आलिंगन, मनापासून आलिंगन दिलं. डोळे भरल्यांनी आलिंगन दिलं आणि तोंडातून अनाहूतपणे शब्द आले, माझा विठ्ठल रे तो. डॉक्टरांची वारी संपली होती, संपन्न झाली होती.